काय करतेस?
Chicken fried rice,
आणि मग मला?
Paneer fried rice.
मंडळी नमस्कार, मी वनिता पाटील मायले कट्टामध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. आज मी बनवणार आहे चिकन फ्राईड राईस आणि व्हेजवाल्यांसाठी पनीर फ्राईड राईस. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूयात. मी सर्वप्रथम इथे अर्धा किलो बासमती तांदळाचा छान भात शिजवून घेतलेला आहे. तो एका परातीत काढून घेतला आहे, कारण त्याचे दाणे छान सुट्टे व्हावेत, एकमेकांना भात चिटकू नये म्हणून. आता मी इथे कांदा, लसूण आणि आलं हे छान बारीक चिरून घेणार आहे. मी इथे चार मोठे कांदे घेतलेले आहेत, एक संपूर्ण लसणाचा गड्डा घेतलेला आहे. कांदा उभा चिरून घेणार आणि लसूण आणि आलं एकदम बारीक बारीक चिरून घेणार आहे. मी इथे एक मोठा गाजर बारीक चिरून घेणार आहे. तुमच्याकडे ज्या भाज्या अवेलेबल आहेत त्या भाज्या तुम्ही घालू शकता. व्हेजवाल्यांसाठी इथे पनीर मी आता छोटे छोटे क्यूबमध्ये कट करून घेणार आहे. पॅनमध्ये इथे तेल गरम झाल्यावर आपण घालूयात बारीक चिरलेला लसूण आणि बारीक चिरलेला अद्रक, त्याचबरोबर चिरलेला कांदा आणि गाजर घालून घेऊयात. आता हे सगळे जिन्नस छान एक सात ते आठ मिनिट परतून घ्यायचे. यावेळेस गॅस मोठा ठेवायचा. यामध्ये घालूयात आपण एक टीस्पून ब्लॅक पेपर पावडर, काळी मिरी पूड घालायची. कोणत्याही प्रकारच्या फ्राईड राईसमध्ये काळी मिरीची चव ही अगदी अप्रतिम लागते. हे सगळे जिन्नस छान परतून झालेले आहे. आता आपण पनीर फ्राय करून घेऊयात. मी पॅनमध्ये थोडंसं तेल घातलेलं आहे, तुम्ही तेलाच्या ऐवजी बटरचाही वापर करू शकता. पनीर फ्राय करताना त्यामध्ये घालायचं चवीपुरतं मीठ आणि थोडीशी काळी मिरी पूड घालायची. एक सात आठ मिनिट हे पनीर छान शालो फ्राय करून घ्यायचे.
मी गॅस थोडासा स्लो केलेला आहे आणि आता हे चिकनचे बारीक बारीक तुकडे करून घेणार आहे. कैचीच्या साहाय्याने मी असे बोनलेस चिकनचे छान बारीक तुकडे करून घेणार आहे. आता चिकनचा हात मी स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि हा जो स्प्रिंग अनियनची एक पात आहे ही पात कापून घेतलेली आहे. पनीर आपलं छान शॅलो फ्राय झालेलं आहे, ते एका डब्यामध्ये काढून मी घेत आहे. हे पहा, आपलं चिकन कसं छान गोल्डन रंगावर मी तळून घेतलेलं आहे. आता आपण त्याच पॅनमध्ये हे जे छोटे छोटे चिकनचे तुकडे घेतलेले आहे हेही मीठ आणि काळी मिरी पूड घालून छान परतून घ्यायचे आणि शिजवून घ्यायचे. चिकन शिजवताना पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही. मीठ टाकल्यानंतर आपोआप चिकनला पाणी सुटतं आणि त्या अंगच्या पाण्यामध्येच हे चिकन छान शिजलं जातं. एक दहा मिनिटं लागतात हे चिकन शिजायला. आपलं चिकन शिजत आहे तोपर्यंत मी आधीचा पॅन इकडच्या गॅसवर ठेवलेला आहे आणि मधल्या गॅसवर गॅस स्लो करून चिकन पुन्हा शिजायला ठेवत आहे. चिकन शिजतंय तोपर्यंत मी बाकीची तयारी करून घेणार आहे. परातीमध्ये आपण काढून घेतलेला भात छान थंड झालेला आहे. पुढच्या प्रोसेससाठी मी इथे घेतलेले आहे सोय सॉस, शेजवान चटणी. विनेगरच्या ऐवजी मी इथे लिंबू घेतलेला आहे कारण घरातील विनेगर संपलेला आहे. मगाशी परतून घेतलेला कांदा आणि गाजर आणि सगळ्या जिन्नसमध्ये आपण घालणार आहोत शिजवलेला भात. त्यानंतर इथे मोठे तीन ते चार चमचे भरून मी इथे शेजवान चटणी घातलेली आहे. म्हणजेच दहा दहा रुपयावालं जे आपलं शेजवान चटणीचं पॅकेट मिळतं ते दोन पॅकेट मी वापरलेले आहेत. त्यानंतर घालायचं सोय सॉस आणि विनेगरच्या ऐवजी मी इथे अर्धा लिंबू छान पिळून घातलेला आहे. तोपर्यंत बाजूला तुम्ही पाहू शकता चिकनला छान पाणी सुटलेलं आहे. आता हे सगळे जिन्नस कलत्याच्या साहाय्याने छान एकत्र करून घ्यायचे आणि गॅस मोठा ठेवायचा. भात शिजवताना आपण ऑलरेडी मीठ घातलेलं होतं, त्यामुळे मी आता मीठ घालणार नाही, पण आता घालणार आहे एक अर्धा चमचा भरून काळी मिरी पूड. काळी मिरी पूड ही फ्राईड राईस करताना अगदी महत्त्वाची असते, याने खूप छान फ्लेवर येतो. आता जो तयार होतोय तो आहे आपला नॉर्मल बेस. हा बेस राईस आपला तयार झालेला आहे. त्यामध्ये नॉनव्हेजवाल्यांसाठी आपण यामध्ये चिकन घालणार आणि व्हेजवाल्यांसाठी यामध्ये पनीर किंवा तुम्ही परतून घेतलेल्या भाज्या घालू शकता. आता तुम्ही पाहू शकता इथे आपलं चिकन ही छान शिजलेलं आहे, सुकं झालेलं आहे, कोरडं झालेलं आहे. चिकनला सुटलेल्या पाण्यामध्ये चिकन छान शिजून निघालेलं आहे. अगदी दहा ते बारा मिनिटांमध्ये हे बोनलेस चिकन छान शिजून निघते.
चला तर आता आपण व्हेजवाल्यांसाठी बनवूया पनीर फ्राईड राईस. त्यासाठी मी जो नॉर्मल बेस तयार करून घेतलेला आहे भाताचा, तो भात मी या छोट्या कढईमध्ये घेतलेला आहे. तुम्हाला जेवढा राईस घ्यायचा आहे तेवढा राईस घ्या. त्यामध्ये घालूयात आपण फ्राय केलेले पनीरचे तुकडे. तुम्ही यामध्ये तुम्हाला पाहिजे त्या आवडीच्या भाज्याही छान फ्राय करून घालू शकता, जसं की बीन्स, कॅबेज, वाटाणा. आता हा भात छान मिक्स करून घ्यायचा आणि तयार होतो आपला पनीर फ्राईड राईस. त्यामध्ये वरतून कांद्याची पात घालायची. खूप सुंदर लागतो हा चवीला. कोणत्याही प्रकारचा फ्राईड मसाला मी इथे वापरलेला नाही. आता उरलेल्या भातामध्ये मी फ्राईड केलेले हे चिकन घालणार आहे. सगळं छान एकत्र मिक्स करून घ्यायचा. झाला तयार आपला चिकन फ्राईड राईस. तर मंडळी, मी इथे एक कॉमन बेस फ्राईड राईस तयार करून घेतला आणि व्हेजवाल्यांसाठी त्यामध्ये पनीर ॲड केलं आणि नॉनव्हेजवाल्यांसाठी चिकन ॲड केलं. त्यामुळे तुम्हीही अशा पद्धतीने घरच्या घरी व्हेज आणि नॉनव्हेज या दोघांसाठी वेगवेगळे पदार्थ तयार करू शकता. मी इथे फक्त एकच काळजी घेतली, जेव्हा मी चिकन कट केलं तेव्हा मी माझा हात स्वच्छ धुवून घेतला साबणाच्या पाण्याने.
दिखाओ, टेस्ट करता हूँ. ओहो, पनीर.
कसं आहे?
हम्म, मस्त आहे. हम्म.
पनीर फ्राईड राईस अमितने खाऊन पाहिला, त्याला खूप आवडला. मी आता हा चिकन फ्राईड राईस खाऊन पाहते. अगदी सुंदर झालाय मंडळी, अगदी अप्रतिम लागतोय. तर मंडळी, तुम्हीही मी सांगितल्याप्रमाणे हा चिकन फ्राईड राईस आणि पनीर फ्राईड राईस घरच्या घरी नक्की ट्राय करा आणि कसा झालाय ते मला कमेंटद्वारे नक्की कळवा. मंडळी, तुम्हाला आजचा हा व्हिडिओ, आजची ही रेसिपी आवडली असेल तर आपला चॅनल मायलेक कट्टाला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला माझ्या पुढच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन येईल आणि तुम्ही माझा पुढचा व्हिडिओ न चुकता पाहू शकाल. मंडळी, पुन्हा भेटूया अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत राम राम, बाय बाय. स्वस्त खा आणि मस्त रहा.